बघू शकता बैल एकदमच उधळलेला आहे. कंट्रोल करायचा खूप प्रयत्न करतायत हे, पण
आमच्या किमतीपेक्षा बैलांची किंमत जास्त आहे आमच्या.
कसला धारदार आहे हा कोयता एकदम. आतापर्यंत आपण मराठी पिक्चरमधनं बघत आलो आहे, बैलाच्या गळ्यात असते आणि तेच म्युझिक वाजते गाण्यामध्ये. गतच आम्हाला दिसत आहेत कोंबड्या. नमस्कार मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मागचाच म्हसा यात्रेचा व्हिडिओ आपण आता कंटिन्यू करतोय आणि आता आपण चाललो आहोत बैल बाजारामध्ये बैलांची खरेदी विक्री बघण्यासाठी. तर आपलं हे लाडकं चॅनल तुम्ही कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला पुढे कळेल काय मजा मस्ती येणार आहे ते. भेटूया बैल बाजारात. बघू शकता इकडे कुदळ, कुऱ्हाडी, कोयते दिसतात. ते कोयते बघितल्यावर मला तर जरा साऊथ इंडियन पिक्चरचीच आठवण येते. हा हा, बघू शकता तुम्ही कसला धारदार आहे हा कोयता एकदम. हे सगळे साऊथ इंडियन पिक्चरच आठवले मला. हे किती रुपये दादा कोयता? 300 रुपये. हे कुठलाही घेतला 300 रुपये. हे छोटे 300 रुपये आणि मोठे 300. चला धन्यवाद दादा. बघू शकता केवढा मोठा बाजार आहे हा इकडे. हे बैल मार्केटच्या थोडं आधी म्हणजे बैलचा बाजार लागतो, बैल बाजार. त्या बाजाराच्या दिशेने चालताना आपल्याला हे सगळं दिसतंय. मुरबाडला जत्रा आहे आणि हे कोळी लोकांचं किंवा आगरी लोकांचं हे मासे पकडायचं काही पाक दिसले नाही तर जत्रा पूर्ण होणारच नाही, बरोबर. ही सगळी अशी जाळी ठेवलेली आहे. छोट्या साईजपासून मोठ्या साईजमध्ये तुम्हाला इथे जाळी बघायला मिळेल. आता आपल्याला बैल बाजाराला आपण पोहोचलेलो आहे. चालत चाललो आहे, बराच वेळ चालला आहे. मध्ये मध्ये एक एक गोष्टी दिसत चालल्या आहेत, त्याच्यामुळे डिले होतोय. तर आपण ऑलमोस्ट पोहोचलो आहे. तुम्ही इथे बघू शकता रंगीबेरंगी म्हणजे कासरेसुद्धा आहेत, दावणसुद्धा आहे बैलाला बांधण्यासाठी आणि बऱ्याच गोष्टी आहेत. आपण त्यांनाच विचारूया नक्की काय आहे. दादा जरा आम्हाला माहिती द्याल का हे काय काय आहे ते? आम्हाला माहीत नाही, आम्ही पहिल्यांदा आलो हो. आपल्या प्रेक्षक आहेत ज्यांना माहीत नाही, जे बघतायत टीव्हीवर, त्यांना तर सांगा हे काय आहे.
हे गळ्यातलं आहे.
हे गळ्यातलं आहे आणि हे वासराचं मोरक्या, म्हणजे हे असं तोंड बांधायसाठी का?
मोरके आहेत.
अच्छा, हे काय?
कासरे. कासरा.
अच्छा, हा कासरा म्हणजे हे नाकात नसतं ते.
हा, बैलाला वडायला.
अच्छा, बैलाला ओढायला असतो तो हा कासरा आहे दादांकडे.
हे शिंगातले आहेत गोले.
अच्छा, हे बैल पोळ्याच्या दिवशी वगैरे लावतात सजवायला बैल ते ना, शिंगातलं. याला काय बोलतात?
शिंगदोरी.
शिंगदोरी. अच्छा, शिंगदोरी बोलली जाते याला. आणि अजून काय आहे वेगळं आपल्याकडे? हे घुंगरू,
घुंगरमाळ आहे.
हा, हे बघा, हे आतापर्यंत आपण मराठी पिक्चरमधनं बघत आलोय. बैलाच्या गळ्यात असते आणि तेच म्युझिक वाजते गाण्यामध्ये, गळ्यातले घुंगरू.
हा. हा.
अरे वा. आणि अजून काय वेगळं आहे का आपल्याकडे दाखवण्यासारखं जे आपल्या प्रेक्षकांनाही माहीत नाही आहे आणि आता वापरलं जातं?
हे फाट्या घोगर आहे.
हे काय आहे?
ते घोगर आहे.
गोगर. अच्छा, हे गळ्यामध्ये म्हणजे बैल कुठे गेला काय गेला ते आपल्याला कळत राहतं, असं आवाज येत राहतो.
हा. हा, आवाजावरून.
खूप छान आहे ते. आणि आपण कुठनं आलाय दादा हे करण्यासाठी?
नगरवरून.
नगरवरून.
हा.
दरवर्षी येता तुम्ही इकडे?
हा, दरवर्षी.
अरे वा, चांगली वाटते जत्रा.
हा, जत्रा चांगली आहे.
आता बैल बाजार उरला आहे का? आतमध्ये बाजार चालू आहे का?
हा, बाजार चालू आहे आता, उद्यापर्यंत राहील.
उद्यापर्यंत राहील ना?
हा.
चला, आम्ही आता लांबनं बैल बाजार बघायसाठी आलो आहे.
हा.
चला, धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
इथे बघू शकता खूप प्रमाणामध्ये काट्या ठेवलेल्या आहेत. तर दादांना विचारूया नक्की या काट्यांचा काय उपयोग होतो, कशासाठी ठेवल्यात या काट्या इकडे?
ते साप मारायला, शेतीवर जायला, गुरांच्यावर जायला, म्हशींच्यावर जायला, एवढ्यासाठी, शेतकऱ्याला कामेसाठी.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याला कामाला येणार या सगळ्या. या काट्यांची काय किंमत आहे?
या काट्यांची किंमत आहे 30 रुपये, 20 रुपये, 50.
अच्छा, आणि आपण कुठून आलाय हे काट्या विकायला तुम्ही?
हे काट्या विकायला मी शिलंदवरून आलो. शिलंद इथून जवळजवळ मला वाटतं 20 ते 22 किलोमीटर आहे.
अच्छा, सगळ्यांना बैल पाहिजे असंच म्हणतात.
मी वाड्यावरून आलोय, वाडा पालघर जिल्हा, वाड्यावरून आलोय, पालघर जिल्ह्यावरून आम्ही आलो, बैल घ्यायला आलो होतो.
हां हां,
पण आमच्या किमतीपेक्षा बैलांची किंमत जास्त आहे. आमच्या याच्या बजेटपेक्षा जास्त किंमत असल्यामुळं आम्ही नाराज होऊन चाललो आहे.
बजेटपेक्षा. हां,
पण शेतकऱ्याचे बैल उत्कृष्ट दर्जाचे आहेत, पण त्यांनी जो खर्च केला आहे त्याच्यानुसार आम्ही तेवढी किंमत देऊ शकत नाही.
अच्छा, बघा आलोय बैल बाजारामध्ये, पण दरवाजातच आम्हाला दिसत आहेत कोंबड्या. त्या गावठी कोंबड्या आहेत ना प्रॉपर? काय भाव आहे आता? 600 रुपये किलो की अख्ख्या एक? 600 रुपयाला एक. एक किती किलोचा असेल? 2 किलोचा. 300 रुपये किलो. बघा अस्सल गावठी आहे. या बाजूला सुद्धा बघू शकता तुम्ही, त्या बाजूला थोडे छोटे आहेत. चला, कोंबडे बघून झाले. इथे येईपर्यंत अंधार व्हायला लागला, एवढी मोठी जत्रा आहे नाही. बघा या दोन बैलांच्या अंगावरती गुलाल दिसतोय, म्हणजे या बैलांचा सौदा झालेला आहे आणि हे बैल घेतलेले आहेत या दादांनी. दादा, आपलं नाव?
बबन फुलावरे.
बबन फुलावरे.
फुलावर.
अच्छा, कुठून आला आपण बैल घ्यायसाठी?
कर्जत.
कर्जतवरून आले. आणि किती रुपयाला घेतले हे बैल?
हीच बैल, ह्यो एक बैल घेतला मी 16,000ला.
16,000ला एक, असे दोन.
हो.
बघा इकडे एक छान असा सफेद बैल आहे.
दादा कुठनं आले तुम्ही इकडे?
तर नेरळ.
नेरळवरून आले. आणि हे किती बैल घेऊन आले तुम्ही इथे?
घ्या, घेतला आत्ता यो.
आता हा तुम्ही घेतलाय, हा कितीला घेतला?
खरेदी 20,000.
20,000ला. आणि काय आहे याचं वय?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा. काय बोला, आदाती आहे ना?
दादा तो
मग तुम्ही काय शर्यतीसाठी घेतलाय?
शर्यतीसाठी.
अरे वा. आणि काय जातीचा, काय याचं, काय कुठल्या जातीचा असतो?
खिलार जातीचा आहे.
खिल्लार जातीचा. अच्छा, बघा नेरळवरनं दादा आले आहेत, त्यांनी खिल्लार जातीचा बैल घेतलेला आहे, 2 वर्षाचा आहे, शर्यतीसाठी घेतलेला आहे बैल. मानेरावरून आलेले आहेत सगळे. हे सुद्धा बैल बाजारामध्ये बैल खरेदी करण्यासाठी आले आहेत, बैल बाजार बघण्यासाठी सुद्धा आलेले आहेत आपल्याकडे आणि आपल्या चॅनलला हे सपोर्ट करतायत.
चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला बेल आयकॉन दाबा.
लाईक करा, शेअर करा.
Thank you. आज या मार्केटचा खरं तर शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे बैल जास्त राहिलेले नाही आहेत मार्केटमध्ये. मागे बघू शकता तुम्ही, खूप असे किरकोळ असे बैल राहिलेले आहेत. कदाचित इथे बैलांचा सौदा झालेला आहे, एक जोडी विकत घेतलेली आहे बैलांची. आता आपण जवळ जाऊनच माहीत करून घेऊया यांनी बैल जोडी विकत घेतली आहे का हे विकायला आले आहेत ते. हे कितीला घेतले आपण?
ही सौदा झाला आज आमचा 55,000मध्ये आणि ही चालली तर पनवेल शहरामध्ये.
अच्छा अच्छा, आता तुम्ही ही शेतीत वापरणार आहे.
हां, आणि आम्ही शेतीमध्ये पहिले वापरतो ही, शेतीमध्ये, कलिंगडामध्ये. हां,
55ला एक आहे, दोन्ही मिळून 55ला झाले का?
दोन्ही जोडी जोडी जोडी. आणि आम्हाला सुंदर आवडतं पहिले काढल्या चांगले.
हां, एक वर्षाचा पडाव म्हणजे 2 पूर्ण नाही झाले अजून.
बैलांचा एक वर्षाचा पडाव आहेत, एक वर्षाचा पडाव आहेत. ताजी बैल दोन पूर्ण झाले आणि बैल खूप चांगली आहेत.
हां,
हा मालक आहे, स्वतः मालक आहे हा.
अच्छा,
आणि खुशी राजीने मला बैल दिलेले आहेत गाडीसाठी.
अरे वा वा, खूप छान.
कशासाठी दिले? गाडीसाठी दिले आहेत.
गाडीसाठी शेती करायला.
हा, शेती गाडी दिले आहेत.
बघा या अख्ख्या परिवाराने ही बैलजोडी विकत घेतलेली आहे 55,000 रुपयाला. कुठे घेऊन चालला दादा बैलांना आता?
घरी घरी.
घरी.
हा.
हे झाले, विकले गेले?
नाही नाही नाही, घरी चालवले.
अच्छा, हे तुम्ही म्हणजे विकणार नाही आता?
नाही नाही नाही, घरी आता.
आता उद्या घरीच?
नाही नाही, डायरेक्ट घरी.
घरीच. आता घर कुठे, म्हणजे कुठनं आले तुम्ही?
कानारल्यावरून.
हां, कानरले.
कानारल्यावरून.
किती लांब आहे इकडनं?
इथून तर 15 किलोमीटर. हा,
12-15 किलोमीटर.
12-15.
अच्छा, म्हणजे आता यावेळेला मनासारखा सौदा झालाच नाही का काय? चालेल, चला. बघा यांचे 3-4 बैल आहेत, हे आता सौदा न करताच घरी चाललेले आहेत. मनासारखा सौदा यांना मिळालेला नाही आहे. आपल्याला बैल बाजाराच्या आतमध्ये येण्यापूर्वी 2 जण भेटलेले, त्यांनी काय सांगितलं की आतमध्ये भाव खूप आहे, त्यामुळे आम्ही नाराज आहे, आम्ही यावेळेला बैल घेऊ शकत नाही, नाराजी व्यक्त केली. आता आपण बघितलं एका बैलवाल्या दादाने विचारलं, त्यांनीही नाराजी व्यक्त केली की मनासारखा भाव बैलांना मिळतच नाही, त्यामुळे ते बैल यावर्षीसुद्धा परत घेऊन गेले घरी. आता ते बोलले आम्ही पुढच्या वर्षी येऊन पुन्हा एकदा ट्राय करणार. म्हणजे नक्की समतोल कसा राखायचा हे अजून इकडे जमलं नाही आहे कोणाला. सूर्य मावळायला आला आता, तरीसुद्धा इकडे जरा रेहलचहल जास्त दिसते.
बघूया आपण पुढे जाऊन आपल्याला काय बघायला मिळते काय, काय बैलांचा सौदा दिसतोय का. हा बैल बघू शकता तुम्ही, उंच कुरा असा छान सफेद सफेद छान रंगाचा बैल आहे. दादा तुमचा बैल आहे ना?
हा बोला. हो हो,
कुठनं आला आपण इकडे?
आम्ही नेरळवरनं आलाय, पण आपला यो सांगोल्यावरनं घेऊन आलेलो आहे आपण. हा खिलार जातीचा आहे, पण हा खिलार आहे, आपण ह्याची सांगायला 50 सांगतोय.
अच्छा, हां, अच्छा. आणि हे आपल्याला म्हणजे शेतीसाठी आणि शर्यतीसाठी दोन्ही वापरता येईल असं आहे.
शर्यतीसाठी. हा दोन्ही दोन्ही.
अच्छा, पण अजून मनासारखा काय कस्टमर मिळाले नाही तुम्हाला.
नाही नाही,
मग आता मनासारखं नाही झालं म्हटल्यावर आज तुम्ही जाणार परत सगळे घेऊन.
आज जाणार आम्ही.
आज जाणार.
तुम्ही टोटल किती जनावरं घेऊन आलेले?
आमची 10 माणसांची टीम असते, 15 ते 20 जनावर असतात.
हां, अच्छा. मग तुमची सगळी गेली, हा एकच राहिला असं आहे?
दोनच राहिली फक्त,
दोनच राहिले,
दोनच राहिले.
एक तिकडे राहील,
बारका आहे.
अच्छा, तिकडे एक बारका आहे, बघू शकता तुम्ही, एक बारका जनावर आहे, तो बाकी राहिलेला आहे यांचा.
एक बारका राहिलेला.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही पण खुश आहात, सगळं नीट झालेलं आहे आणि आज प्रसन्न मनाने तुम्ही घरी जाणार आहे. चला, thank you दादा, धन्यवाद. होय. <laughs>
वज्रेश्वरी, हा वज्रेश्वरी भिवंडी कलिंगरवाला रतन भोईर.
अच्छा, तुम्ही घेतलाय आता हा बैल?
नाही घेतलेलं नाही, चालू आहे खरेदी.
सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे यांचा.
हा सौदा चालू आहे.
अच्छा, कितीपर्यंत चालू आहे सौदा, काय बोलतायत?
आता त्यांचं हे 70,000 रुपये,
आम्ही 40 लावलेत.
आज 40 लावले, आता बोलणी चालू आहे अजून.
त्यांना 40 लावलेत आम्ही. बोलणी चालू आहे.
रतन भोईर कलिंगरवाला धोंडावडली या करा करा करा.
अच्छा, खिल्लारी बैल आहे.
किल्लार आहे आणि दोन
बैल तर खूप सुंदर आहे, उंच कुरा आहे, 5.5 फूट उंची असेल बैल आहे, दोन दात बैल आहे आणि जोडी आहे ना?
हा
हा जोडी आहे.
हां, एकाचा सौदा चालू आहे.
चालू आहे.
हां, ठीक आहे,
आता त्यांची जोडी आहे, पण आम्ही आमच्या एकाचा सौदा चालू आहे.
चालेल चालेल. चला, मी आता इथे वाट बघतो कोणाचा सौदा होतो, काय होतो, आपण दाखवूया आपल्या चॅनलवरती. चला बोला.
मी 70 फायनल होता माझा, तर 70,000 आलं तरच देईल. त्याच्यात तुम्हाला 2,000 मी कमी केले, पण नाही होणार तेवढं.
करू का?
कोणाला काय परवडतंय ते चाललंय.
नाही, बोलून दाखव तुम्ही. ते नाही नाही नाही, मी पैसे नाही घेणार तसं.
नाही नाही, घे ना.
तुमचं लय कमी आहे, अंतर लय नाही दादा.
45 45 45.
अहो 55 होऊन गेलं, नाही होणार.
चल जाऊ दे, सोड चल.
नाही, सौदा जमला नाही. बैल बघा रागावलेला दिसतोय, अटॅकिंग मूडमध्ये आलाय बैल. नाही म्हणलं हे तुमचेच बैल आहेत ना?
हा, आमचे स्वतः खिलार आहेत, खिलार.
तर कुठल्या जातीचे बैल आहेत हे? खिल्लारी जातीचे दोन्ही पण.
हा हा.
हां, म्हणजे हे किती, यांचं वय काय असेल आता?
साधा.
6 दात.
हा.
6 दातचे आहे ते, बघू शकता. आणि आपण आलाय कुठनं?
शई शई कर्जत.
चईवर. आणि यांना 1 लाख रुपये सांगतायत हे या बैलाची किंमत. पण आता अजूनही कोण असं साजेशी यांना किंमत देणारं यांना भेटलं नाही मनासारखं, त्यामुळे अजूनही हे थांबून आहे तिकडे. आता तुम्ही आज जाणार घरी की मग हे थांबणार उद्या पण? थांबणार ना? आता उद्यासुद्धा हे आपल्याला इथेच दिसतील. तर बघूया यांचा सौदा होतो उद्या, कितीमध्ये होतो, काय होतो. तर यांना मनासारखी किंमत भेटो हीच आमची सदिच्छा. धन्यवाद. होऊन जाईल सगळं मनासारखं. हे तुमचे आहेत का हे?
त्यांचे आहेत. विकायसाठी आणले मार्केटमध्ये.
हा, विक्रीसाठी हा मार्केटमध्ये.
अच्छा, काय याच्याबद्दल थोडी माहिती द्याल का?
बोला.
नाही म्हणजे हा कुठल्या जातीचा आहे?
हा, किलर.
खिल्लारीचा आहे. आणि आदाती आहे?
नाही, साधा ते.
सहा दाती आहे. अच्छा, हा तुम्ही बघू शकता दात याचे, याच्या दातावरनं आपल्याला कळतं याचं वय काय आणि कसं आहे ते.
तो पुरा झालेला आहे.
छान, हा पुरा झालेला आहे ना?
नाही पुरा.
हां, सात सहा दाताचे ते.
सहा दात अजून जुळलं नाही, सहा दात ते. हा, लावलं म्हणजे सहा दात झालं तर चार दात आहे, पण सहा दात झालं समजा.
अच्छा, चालेल. आणि याची किती किंमत पाहिजे आपल्याला?
ए सर. हा.
ह्याची किती किंमत अपेक्षित आहे?
सांगायला 60,000 रुपये.
60,000 रुपये. आणि फायनल?
फायनल 45.
अच्छा, या दादांनी आपल्याला बैलाची संपूर्ण माहिती दिली आहे. आता दादा, या बैलासाठी कॉन्टॅक्ट नंबर काय असेल?
8208592066.
बघा, या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर या बैलाचा तुम्ही खरेदी विक्री किंवा अजून दुसरं काही जनावर पाहिजे असेल तर तुम्ही या दादांशी बोलू शकता. धन्यवाद दादा. अजून एक छान सुंदर असा बैल इथे उभा आहे. दादा, तुमचा बैल आहे का?
हा.
कुठनं आले आपण?
मानेरेगाव,
मानेरेगाव, उल्हासनगर. अच्छा, बरं, आता या बैलाची काय म्हणजे अपेक्षा काय, किंमत किती आहे तुम्हाला अपेक्षित?
उल्हासनगर. 45मध्ये द्यायचा आहे त्याला.
अच्छा, व अजून मनासारखा कोण भेटला नाही का?
नाही भेटला.
काय आकडा सांगतात लोक येऊन?
30-35 असं सांगतात.
अच्छा, मग काय आदाती आहे का काय आहे आज?
साधा ते आहे
सहा दाती आहे, पूर्ण आहे.
पूर्ण.
अच्छा, मग आता हे काय तुमचं म्हणणं काय, शेवट काय सोडणार तुम्ही?
शेवट 45मध्ये लास्ट. हां, नाही.
45च लास्ट आहे, नाही तर फायदा नाही. अच्छा, मग आज करणार सौदा, घरी जाणार की काय उद्या थांबणार? नाही झाला आज तर होणार ना?
बघू, सौदा झाला तर होणार. हां, करूनच जाणार.
म्हणजे सौदा करूनच दादा पुढे जाणार आहे. बरं, नंबर सांगायचा असेल तर तुझा नंबर सांग ना. हां,
866797826. हां हां
बरोबर सांगितलं ना? हां, आता हा नंबर आहे दादाचा, कोणाला पाहिजे असेल हा बैल 45 यांनी सांगितलेलं आहे कोट करून. तुम्ही काय कमी जास्त करायचे, काय करायचं किंवा सेम किमतीला द्यायचं आहे, दादाशी फोन करून बोलू शकता. धन्यवाद दादा.
हां, thank you.
बघू शकता तुम्ही या बैलाबरोबरती त्याचे मालकसुद्धा आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, कुठून आला तुम्ही?
आम्ही वडवलीवरून आलो.
अच्छा, हे कितीपर्यंत द्यायचं आहे बैल?
70 जास्तीत जास्त 60 परत देऊ शकतो आम्ही.
60पर्यंत.
शर्यतीचा बैल आहे आणि आम्ही आकलून देऊ शकतो.
हां, देऊ शकता.
हां,
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा इकडे, म्हणजे कोणाला जर हे पटत असेल तर तुम्हाला कॉल करतील.
सांग Contact number. 89 9950 9362.
9950 9362.
बघा, हा नंबरसुद्धा दादांनी सांगितलेला आहे. परत एकदा तुम्हाला मी दाखवतो बैल कसा आहे ते.
बैल बघा, म्हैसूर जातीचा आहे.
हां, म्हैसूर जातीचा हा बैल आहे, हा आदाती आहे. दादा, ही जोडी तुम्ही आता विकायला आणली का?
हा, विकायला आणले.
कुठनं आले आपण?
सरलगाव वडवली.
वडवलीवरनं. वडवलीवरनं बरीच पब्लिक आली आज. बघा, हे बैल तुम्ही बघू शकता, जोडी अशी आहे समोरून.
बघा, सांगा दादा कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
नंबर घ्या, 9552415789.
बघा, हा नंबर दादांनी सांगितलेला आहे. कोणालाही पाहिजे असेल ही जोडी तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि बैल जोडी घेऊ शकता. धन्यवाद दादा. म्हैसूर जातीचे बैल आहेत हे. हां, आणि तुम्ही कुठनं आले?
नेरळवरून.
नेरुलवरून. अच्छा, दोन्ही विकायचे तुम्हाला?
हा, दोन विकायचे.
आणि यांचं काय वय काय आहे?
3-3.5 वर्षे.
3.5 वर्षाचं आहे, म्हणजे पूर्ण झाले.
हा हा.
अच्छा,
चौथ्या पण झालंच पुरं.
झालंच ना. <laughs> अच्छा, पूर्ण झाले.
चौथ्या बरोबर.
आणि याची किंमत काय सांगितली तुम्ही आता?
1,20,000 दोघांचे.
दोघांचे? अच्छा, बघा हे बैल आहेत. आता या दादांबरोबर आपण बोलणं केलेलं आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, दादा सांगतायत, बोला.
7820920760.
बघू शकता, हा कॉन्टॅक्ट नंबर दादाने सांगितलेला आहे. कोणाला पाहिजे असतील हे बैल तर तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून डिटेलमध्ये बोलू शकता यांच्याबरोबर. बघा, म्हैसुरी जातीचा बैल इथे तुम्हाला बघायला मिळतोय आणि या बैलाचे मालक इकडे आहेत. नमस्कार दादा, कुठनं आले आपण?
इथं साकुर्ली.
अरे वा, जवळनंच आले म्हणजे तुम्ही.
हा, इथं 2 किलोमीटर गाव आहे.
2 किलोमीटरवरतीच आहे. बरं, काय या बैलाचं वय काय? आदाती आहे का?
आता 4 दाती येतो, आताच लावले चौथा दात.
आत्ताच लावलं आहे. अरे वा. बरं, या म्हणजे काय तुम्हाला अपेक्षित किंमत काय याची?
अपेक्षित किंमत म्हणजे तरी पण 70,000 आली पाहिजे.
आलीच पाहिजे.
करतो पण कसं आहे, पोरं कामाला असतात ना, त्याच्यामुळे सांभाळायला कोण नाही घरी.
अच्छा, हां, सांभाळायला कोण नाही म्हणून मग ते काढायचं आपल्याला. मग आज सौदा नाही झाला तर थांबणार आता उद्यापर्यंत का उद्या परत येणार?
हा, असं बाकी काही नाही. हा, मग नंतर पळवणार आम्ही, घरीच ठेवणार त्याला मग.
अच्छा, मग तुम्ही
9604518266.
बघू शकता तुम्ही आता यांनी नंबरसुद्धा दिलेला आहे या बैलाचा. परत एकदा मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. बघू शकता कसा आहे, 4 दाती आहे. डील झाली तुमची? हां, बघा यांची डील झालेली आहे. कितीला झाली?
आमची का 80,000.
80,000ला. 80,000ला यांनी घेतला असं बोलतायत. <laughs> आता त्या दादांबरोबर माझं बोलणं झालं आहे आणि लगेच तुमची डील पण झाली. बघा, धन्यवाद.
धन्यवाद.
चला, कॉंग्रॅच्युलेशन. छोटे आहेत बैल आहे, याचं एकाचे 22,000 बोलतायत आणि दोघांचे जोडीचे 40,000 बोलतायत, पण सौदा अजून जमत नाही. दादा काय झालं, सौदा काय बोलतोय, जमला की नाही? नुसतं बघायला आले, विंडो शॉपिंग. चला. बापरे, तो बैल कंट्रोलच होत नाही आहे लोकांनी. हे असं होतं, मालक चेंज झाला की नवीन माणसाला बैल असा लगेच ऐकत नाही. बघा, बैल हा कंट्रोल होता होत नाही, 4 लोक मिळून कंट्रोल करायचा प्रयत्न करतायत. कसला उधळलाय, कसला उधळलाय बैल. हा, बघू शकता बैल एकदमच उधळलेला आहे. कंट्रोल करायचा खूप प्रयत्न करतायत हे, पण मानला दादाला सुद्धा, सोडला नाही शेवटपर्यंत त्याने बैलाला.
बैलाला शांत करण्याचा पुरेपूर प्रयत्न चाललेला आहे. अजूनही शांत झाला नाही आहे ना?
नाही नाही.
बघा, हे बैल असा पळवून दाखवतात, म्हणजे बैल कसा आहे, त्याच्या पायात वगैरे कुठे काय फॉल्ट आहे का, यासाठी असं पळवापळवी वगैरे केली जाते. बैल चांगला असेल तरच विकत घेणारा विकत घेतो. बघा, बघू शकता तुम्ही, याच्यावर गुलाल लागला म्हणजे याचा सौदा चालू आहे किंवा सौदा झालेला आहे. त्याला मारत नाही, फक्त आवाजाने घाबरवलं जातं. हल्ली जास्त कोणी मारत नाही बैलांना इथे. हा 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 दादा, कुठून आला आपण? पनवेलवरून आलेत बघा हे बैल विकायसाठी. खूपच मोठं मार्केट आहे इकडे. शर्यतीमध्ये जे वापरतात छकडे बोलतात त्याला. आता बघूया हे छकडे कसे बनतात, काय काय माहिती मिळते याच्याबद्दल दादांना जरा विचारून बघूया आपण. ते शर्यतीसाठी लागणारे छकडे इकडे ठेवण्यात आलेले आहेत. हे बैलगाड्या असतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां बघा, हे दोघे आहेत इकडे. काय या गाड्यात कितीला आहे, कसं काय, जरा सांगू शकाल का आपल्या प्रेक्षकांना? हां,
हा, हे 11,000 वाले, हे 9,000 वाले.
अच्छा,
तो किती वाला आहे हो?
म्हणजे
13 वाला आहे.
अच्छा, 13,000. अच्छा, 9,000.
हा 9,000, हा 12,000.
अच्छा, क्वालिटीप्रमाणे रेट चेंज होतात. अच्छा, हां, अच्छा, याला बेरिंग लावले बोलतात.
बेरिंग आहे ना, 16,000 आहे.
या बेरिंगमुळे याची किंमत 16,000 आहे. अच्छा, म्हणजे कोणाला पाहिजे त्याप्रमाणे आपण चेंज करून देऊ शकतो. तुम्ही बनवून पण देता वेगवेगळं?
नाही नाही, आम्ही बाहेरून आणतो, विकत आणतो.
बाहेरूनच आणता. अच्छा
सातारा सातारावरून आणतो, चाळीसगावशी आणतो.
अच्छा, सातारा आमचं गाव.
हा, तिकडून आम्ही आणतो.
<laughs> चालेल.
सांगलीशी आणतो आम्ही.
मंडळी, संपूर्ण जत्रेतला माहोल, मंदिर आणि आता शेवटी बैल बाजार हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न आम्ही पुरेपूर केलेला आहे. आता हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. खरं तर खूप काही शूट करण्याची इच्छा होती, परंतु रात्र झाली, अंधार होत आला आहे, त्यामुळे आमचा हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहे. तर आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि याला भरभरून सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlogs. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय.